नमस्कार, Yes News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कुरळप येथे सरपंच मॅरेथॉन स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न. वाळवा तालुक्यातील कुरळप येथे सरपंच मॅरेथॉन स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी तरुण व गावातील प्रतिष्ठित लोकांनी सहभागी होऊन या मॅरेथॉनची शोभा वाढवली. सांगली जिल्हा भाजप उपाध्यक्ष पैलवान अशोक पाटील तात्या यांच्या वाढदिवसानिमित्त सरपंच मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सांगली, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यातील स्पर्धकांनी भाग घेतला होता, तर मुलींचा व महिलांचाही सहभाग मोठ्या प्रमाणात होता. या मॅरेथॉनमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील वाठार येथील युवराज मारुती वाकसे यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर द्वितीय क्रमांक सातारा जिल्ह्यातील बाळू पोकले यांनी पटकावला.
नमस्कार, माझं नाव युवराज मारुती वाकसे, माझं गाव वाठार. मी आता सलग एक 3 वर्ष झालं प्रॅक्टिस करतो आहे आणि मी आता शिवराज कॉलेजला आहे आणि प्रॅक्टिस पण तिथंच करतो आहे, शिवराज कॉलेजच्या ग्राउंडवर. माझे कोच आहेत विवेक नारायण मोरे. ते आता सलग 2 वर्षाला माझे प्रॅक्टिस घेतात आणि आता आमचं नॅशनल आहे, 15 जानेवारीला नॅशनल आहे. ते नॅशनल होणार आहे बिहारला, त्यासाठी मी तयार करतो आहे. आणि ही मॅरेथॉन मी आज इथं मॅरेथॉनला आलो. इथल्या मॅरेथॉनचं नियोजन खरोखर खूप भारी होतं आणि आज इथं मॅरेथॉन झाली त्याबद्दल त्या मंडळाचं ते मी आभार मानतो. Thank you. आणि या आज कुरळप गावामध्ये अशोक सर यांचा वाढदिवस होता. त्या मॅरेथॉनमध्ये मी आलो आणि माझा फर्स्ट नंबर आला, म्हणजे पहिला क्रमांक आला. त्याबद्दल मी धन्यवाद या सर्व कमिटीचं. Thank you.
नाव बाळू पोखरे, माझं मूळ गाव कराड आणि मी नॅशनल मीडिया आहेत, नॅशनल 8-10 नॅशनल मीडिया आहेत, मला स्टेट मीडिया भरपूर आहेत. मी प्रॅक्टिस, माझे प्रॅक्टिस योजना सध्या आता 8 वर्ष प्रॅक्टिस गेले माझं आणि माझं स्वतः अकॅडमी आहे कराडमध्ये, शिवशंभू ॲथलेटिक क्लबमध्ये. माझं सध्या प्रॅक्टिस बंद होतं 3-4 महिने, आता प्रॅक्टिस चालू केली मी सध्या मी 10-10 दिवस. आणि फर्स्ट मॅरेथॉन माझी ही ह्या गावाची. ह्या कंटिन्यू आता सध्या प्रॅक्टिस चालू केली, आम्ही भरपूर मॅरेथॉन खेळू शकतो. आता सरपंच मॅरेथॉनमध्ये माझा दुसरा क्रमांक आला आहे.